भोकरदन तालुक्यातील तडेगाव येथे भिमराव साळवे यांची पोलीस पाटीलपदी निवड, 71 गुणासह मिळवले यश. भोकरदन तालुक्यातील मौजे तडेगाव येथील रहिवासी श्री भीमराव सुभाष साळवे यांनी पोलीस पाटील भरती परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. त्यांनी या परीक्षेत 71 गुण मिळवून पोलीस पाटील पदावर निवड निश्चित केली. त्यांच्या यशाबद्दल तडेगाव येथील ग्रामस्थांनी दिनांक 20/10/2025 रोजी प्रचंड आनंदोत्सव साजरा केला. ग्रामस्थांच्या वतीने डीजे लावून श्री साळवे यांची गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी त्यांचे ग्रामस्थांनी अभिनंदन करून सत्कार केला. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी आणि ग्रामस्थांनी श्री साळवे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या नवीन पदाच्या माध्यमातून त्यांनी गावासाठी तसेच सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी उभे राहून उत्कृष्ट काम करावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने गावकऱ्यासह समाजबांधवांची उपस्थिती होती.